नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांना स्वागत करतो. गुड मॉर्निंग सर्वांना सकाळच्या पारी. तर पहा, चला पाऊस बघा, अत्यंत पाऊस पडायला लागला आहे बरं का यावेळी. लय म्हणजे लय पाऊस पडतोय. मला वाटते 2019 का 20मध्ये एक पूर आलेला बघा कराडमध्येही, तर त्याच्यापेक्षा बी वाईट परिस्थिती आहे पावसाची. तर असं वाटायला लागलं आहे, राजा बास कर ना पाऊस, अजून किती पडतोस असं म्हणायची वेळ आली आहे बरं का. तर मशीन बघा, मी JCB आपली ह्या इथं लावत होतो, बघितलं का, सगळं पाणी भरलं सगळं. तर मशीन इकडं आणून इकडं लावायची वेळ झाली, म्हणजे इकडं लावायची मला वेळ आली आपल्या मशीनला, एवढं पाऊस आहे. आणि दुसरी गोष्ट, मला वाटतं मी बारक्या बसणं पण मी एवढा पाऊस कधीच बघितला नसलो, एवढा पाऊस ह्यावेळी चालला आहे. कंटिन्यू पाऊस आहे बघा, कंटिन्यू. जूनमध्ये, पहिल्याच जूनमध्ये 17-18 तारखेला आपल्या नदीला पाणी आलं आहे जूनमध्ये नदीला. कधीच जूनमध्ये पाणी येत नाही नदीला, तर थोडी का होईना पण धार आली आहे. मी त्यात रोज जाऊन आंघोळ करतो. तर आले आणि पाऊस बघा किती झाले. असं काय काय लोक म्हणायला लागले, ते राजा बास करणं अजून किती पडतोयस पाऊस, असे म्हणायला लागलेत. तर तीच वेळ आपल्याकडे इकडं आली आहे बरं का. मी हाय पण मी पावसातच आहे, ठेम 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 पाऊस चालूच आहे बरं का वरनं. तर चला तुम्हाला मी आपले कर्नाटकचे एक 2-3 विषय घेतो. तर पावसात आल्यामुळं का नाही मी काय लय व्हिडिओचा अपडेट देत आलो नाही. आणि दुसरी गोष्ट, आपले मी म्हणजे खरं म्हणजे ती घरं आणि देवासाठी गेलेलो, आणि ती म्हणजे घर थोडक्यात मी ती म्हणजे काढायचाच प्रयत्न केलेला मी तिथून, तेव्हा घर काढायचं म्हणत होतो आणि आपलं चांगलं हे करूया म्हणत होतो, म्हणजे गोळा करून येऊया म्हणत होतो. पण दिदी वरडायला लागली की ती आपलं घर फार इम्पॉर्टंट आहे आणि आपली जुनी आठवण आहे ती असू दे, अजिबात त्याला हात लावू नको. मग ते घराला मी काय हातच लावला नाही. मग असा विषय झाला. हां बसते की आमची 3 रूम बसते की तिथं, पण फ्रेंडली पुढं आपल्याला खेळायला उठायला जागा वगैरे नसत्या. आमचे गोपाल चुलते, आमचे पैलवान चुलते वारलेले आहेत. चुलत्याचे पण 2-3 रूम आहेत, ह्या चुलत्याचे आमचे दिलीप चुलत्याचे पण 2-3 रूम आहेत त्या. पण आम्ही 2-3 रूम तिथं अजून 2-3 बांधल्या की पुढं आम्हाला खेळायला जागा राहणार नाही. आणि माझे चुलत्याचे 2 मुलं आहेत तिथं, प्रकाश आणि विकास म्हणून भाऊ आहेत माझे. तर म्हणजे भविष्यात आम्ही बांधले तिथं की त्यांना पण त्रास होणार, त्यामुळं आमचं कुटुंब म्हणजे फ्रीली राहणार नाही तिथं, असं विषय होणार. त्यामुळे जागा बघितल्या पुढं आपण जागा बघायला चाललेली आहे. तर नक्कीच तुम्हाला <laughs> कर्नाटकला मी लवकर जाईन, आता सगळे जाणार आहे ह्यावेळी, बाबा आई मी सगळे म्हणजे सर्वजण लवकर जाणार आहे कर्नाटकला. आणि तुम्हाला तिथं आनंदाची गोष्ट तुम्हाला सांगेन काय आहे काय नाही, कसं काय आहे, म्हणजे काय विषय आहे. घराचाही विषय आपण तर बांधणारच आहे तिथं आता. घर हे आपल्याला तिथं त्या आहे त्या आमची जागा त्यावर बांधणं झालं आम्ही, कारण का तुम्हाला सांगितलेस तर घरही बांधणारच आहे आम्ही मेन मुद्द्यात. आणि जागा वगैरे बघायला चालली आमची. तर ह्यावेळी आम्ही सगळं कुटुंब जाणार आहे तिकडं आणि तिकडं जाऊन तुम्हाला अपडेट मी प्रत्येक वेळी अपडेट देत राहीन. आणि चला आपले मूग डाळ हे आपले सॉरी हे काय ते आपलं उडीद बघा कसं आहे पाणी. तुम्हाला सांगतो मी अर्धा अर्धा खाली अर्ध्या अर्ध्या फुटानं आपल्या त्या तिथे दिसतंय बघा पाणी, अर्ध्या अर्ध्या फुटानं थांबलेलं आहे पाणी. तर चला आता निघायचं होतं आम्हाला, म्हणजे लवकर जाणार आहे आम्ही कर्नाटकला. तुम्हाला निघताना मी सांगेनच. तर चला आता पावसाचा आनंद घेऊया. तुम्हाला तर माहिती आहे कोल्हापूर पूर्ण पावसात पाण्यातच आहे, पूर्ण पाण्यात आहे कोल्हापूर, तुम्हाला तर माहीतच आहे. तर चला पुढल्या व्हिडिओ सर्वांना भेटतो. धन्यवाद, नमस्कार. अपडेट देत राहीन करीन. नमस्कार.